नमस्कार. आज लोकसभेचा बिगुल वाजणार. दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा होणार. लगेच देशभर आचारसंहिता लागणार. आता पाहू सविस्तर. बहुप्रतीक्षित लोकसभा निवडणुकाचे बिगुल शनिवारी वाजणार आहे. दुपारी तीन वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुका आणि काही राज्याच्या विधानसभा निवडणुकाचे वेळापत्रक जाहीर होणार आहे. देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा होणार आहे. निवडणूक निवडणुकांच्या घोषणापाठोपाठ देशभरात आचारसंहिता लागू होईल. निवडणुकीच्या घोषणेकडे राजकीय वर्तुळासह सर्वसामान्य मतदाराचे डोळे लागून राहिले आहेत. म्हणजेच सोळा मार्च रोजी दुपारी तीन वाजता लोकसभा निवडणुका आणि काही राज्याच्या विधानसभा निवडणुकाचे वेळापत्रक जाहीर करण्यासाठी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. अपवादानेच शनिवारी रविवारी केंद्रीय निवडणूक आयोग पत्रकार परिषद आयोजित करत करत असतं. मात्र यावेळी आधीच घोषणा दीर्घाई घोषणेमध्ये वेळ झाल्याकारणाने आयोगाने शनिवारचा दिवस निवडल्याचे दिसते. निवडणूक आयोगाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पत्रकार परिषदेचे थेट प्रक्षेपणसुद्धा केले जाईल. एकूण सात टप्प्यामध्ये होणार मतदान. देशात देशभरातील निवडणुका किती टप्प्यामध्ये पार पडणार, कुठल्या राज्यात कधी मतदान होणार, कुठल्या दिवशी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. देशात सात टप्प्यामध्ये लोकसभेचे मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणूक आयोग आयोग यंदा मतदान आणि निवडणूक प्रक्रियेबाबत काही नाविन्यपूर्ण घोषणा करणार का यांची उत्सुकता देखील सर्वसामान्य मतदाराला लागून असल्याचे दिसून येते..